आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार जयंतरावजी जगताप, आमचे मंगेश चिवटे, जिल्हा प्रमुख महेश चिवटे, नगराध्यक्ष वैभव जगताप, सविताराजे भोसले, जिल्हा प्रमुख पद्मजा विनवटे, शंभूराजे जगताप, अमोल जाधव, नवनाथराव लाखुंडे, दादासाहेब दबडे, महादेव दुबे, नारायण जगताप, माजी नगराचा आदेश दिला. त्यानुसार तालुक्याचा दौरा करायला, तालुक्याचा दौरा करत असताना जी परिस्थिती मी पाहिली, तसा मी जरी शहरी असलो तरी ती शेतकरी काय असतो याची जाण आम्हाला आहे, कारण की माझ्याकडेही शेती आहे. जेव्हा जेव्हा एखाद्याच्या शेतात जातो, त्या ठिकाणची परिस्थिती पाहतो, त्या टायमाला त्याची अवस्था काय झाली किंवा उद्याचा दिवस त्याचा कसा निघेल हे चित्र डोळ्यासमोर येतं. माणूस जेव्हा एकदा आपला संसार उभा करायचा प्रयत्न करतो, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या. कोणी व्यापार करतं, कोणी ड्रायव्हर असतं, कोणी आणखी सरकारी कर्मचारी असतं, परंतु आपल्यातला असा एक मोठा भाग आहे की जो शेती व्यवसायालाच आपला सर्व काही मानतो. आणि म्हणून मी जेव्हा त्यांच्याकडे शेतीमध्ये जातो, काही लोकांना असं वाटतं, कदाचित त्यांचा तो अनुभव सुद्धा असू शकतो की काही पुढारी येतात, शेताच्या बांधावर जातात, फोटो काढला का त्याच्या व्हॉट्सअपवर जातो, त्याच्या फेसबुकवर जातो किंवा त्याच्या वरिष्ठाला की आपण मी तिथे गेलो होतो म्हणून त्याला ते दाखवायचं. आणि असा समाज जेव्हा होतो त्या टायमाला खऱ्या अर्थानं त्याची जाणीव त्या जाणाऱ्याला होते की नाही होते याच्याबद्दल शंका उपस्थित होते. आता मी सकाळी 7-8 वाजेपासून निघालेले घरातून बाहेर, आताही फिरतो. आता इथून मला संभाजीनगरला जायचं, उद्या तिकडे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण दौरा आहे. एक कधीतरी असं लक्षात ठेवा, माणूस की म्हणून माणूस म्हणून पाहायला शिकलं पाहिजे कोणत्याही गोष्टी.
मी या शेतामध्ये गेलो, 2-4 ठिकाणी गेलो, मला आयुष्यामध्ये नंतर मी येईल का नाही मला कल्पना नाहीये. तिथं पाहिलेले जे चेहरे आहेत ते मला आयुष्यात पुन्हा भेटतील का नाही भेटतील याची मला कल्पना नाही. मला या तालुक्यामध्ये येऊन कुठं राजकारण करायचंच नाही, तर भेटलेला शेतकरी रडला काय आरडला काय, त्याच्याबद्दल एवढी सहानुभूती ठेवायची गरज आहे का? तर आहे. कारण त्या माणसाने जो जो माणूस तुझं माणुसकी जर जपत असशील, माणसाला माणूस समजत असशील, तर तो शेतकरी तुझा नातेवाईक नसेल, तुझा राजकारणाचा सहकारी नसेल, तो कुठून तुझा मित्र नसेल. अरे परंतु ज्या पद्धतीने त्यांनी त्याच्या शेतीच्या माध्यमातून उदरनिर्वाह करायचा प्रयत्न केला, त्याला तू कधीतरी सलाम करशील का नाही, त्याला तू आपलं समजशील का नाही? मदत मागताना आपण त्यांच्याकडे जातो. सर्वात भोळा प्राणी जर असेल तर त्याला आपण शेतकऱ्याला समजतो. तुमचं राजकारण तुम्ही त्याच्यावर करता आणि त्याच्यावर वेळ आली की शेतकऱ्यासारखा कर्मदरिद्री माणूस कोणी नाही असं म्हणायला पुन्हा तयार होतो शेतकरी राजा. मी हे यासाठी सांगतो की मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, सर्वांना माहिती. आपल्याला आपल्या मनात एक पोटात एक हे आपल्याला काही जमत नाही. म्हणून हे चॅनलवाले बी इतक्या वेळ गपचूप असं होता, आता त्यांनी कॅमेरा काढला ना, आता हे काय बोलतील याची लाईन कशी होईल हे पाहतात. हे नसतं. मी आज आला तर दिवसभर रात्रभर झाला, आता पुन्हा प्रवास करेल. माझ्या मी आयुष्यातला एक दिवस मी कमी केला का नाही केला? हा दिवस उद्या निघणार आहे का? गेला ना तो दिवस. एक सांगतो की जी जबाबदारी दिली ती जबाबदारी जपणं ही माझं काम आहे आणि काही जेवढं होईल तेवढं करणं आहे. एका एका स्पॉटवर गेलो, तिथे आमची मावशी तिथं उभी होती, तिने मला सांगितलं का भाऊ म्हणे नुकसान किती झालं आता सरकार काय देईल मला माहित नाही, परंतु 10-5 हजार रुपये 15-20 हजार रुपये दिले, शेतातलं तण सुद्धा काढता येणार नाही, त्याच्यात तेवढा पैसा जाईल म्हणे. एक आणखीन वेगळा आणखीन एक जण होता, तो म्हणे माझी शेती कुठे हे मला शोधावं लागेल. मुळामध्ये शेती 2 एकर 1.5 एकर 3 एकर हे तुकडे जे वाहून गेलं ते एवढं स्पीडने गेले. आता एखादं झाड जर त्याच्यात असेल आणि ते जर त्याच्या सापावर आलं असेल तर तेव्हा कळेल की या झाडापासून या झाडापर्यंत माझी शेती होती.
म्हणून मी तहसीलदारांना सांगितलं, पंचनामे कसे करतात? हा त्यांची पद्धत आहे ठरल्याप्रमाणे. तलाठी साहेब जेव्हा येतील, ग्रामसेवक जेव्हा राहील, त्या टायमाला आता आम्हाला या शेतामध्ये जाता येत नाही आणि तो तो तलाठी राजा आहे, तो कधी जाईल त्याच्यात? म्हणजे जे त्याच्या मनात येईल ते तसं तो करेल. ते म्हणाले नाही, आम्ही तर तशी पद्धतच तशी आहे. पद्धत तशी नाहीये. जेव्हा एखादं काम तुम्हाला मनापासून करायचं त्या टायमाला तुम्ही पद्धती या बदलल्या पाहिजे. मी काल कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सांगितलं, साहेब आता जर शेतामध्ये जर सर्वसामान्य ज्याची शेती आहे त्याला जाता येत नाही, तो तलाठी कशाला झक मारायला जाईल? म्हणून हे सगळं जर झालं पाहिजे, याचं जर पंचनामे झाले पाहिजे, ते ते ड्रोनच्या माध्यमातून झाले पाहिजे. हे काल मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, डायरेक्ट सांगितलं, कॅबिनेटच्या बैठकीत सांगितलं, कानात नाही बोललो मी. आणि त्यांनी ते मान्य केलं. हे झालं पाहिजे, त्यांनी मान्य केलं. शेतकऱ्यांना देताना सुद्धा हे आकडता धोरण कधी ठरवलं नाही पाहिजे. भैया साहेब, काही लोकांना असं वाटतं द्यायचं कुणाच्या मनात नाही असं नाहीये. तिजोरीत असलेला पैसा हा शेतकऱ्यासाठी नाहीये, कामगारासाठी नाही, कष्टकऱ्यासाठी नाही, विद्यार्थ्यासाठी नाही, तर कुणासाठी आहे? म्हणून देताना अडचण नाहीये, तो प्रॉपर गेला पाहिजे. मला असं वाटतं आज जे काही आम्ही सर्वजण फिरतोय, आम्ही सर्वजण जातोय, गाड्याच्या मागे गाड्या जाताय, ताफाच्या मागे ताफा जाताय, त्याचं कारण आहे की आता शेतकरी या वेळेला, अहो काल एका मीटिंगमध्ये एका मोठ्या नेत्याने सांगितलं, शेती जो त्याला ओढा किंवा नाला असतो, जो नदी असते, ते 100 फुटाचं जर पात्र असेल तर ते 20 फुटावर आलेलं आहे. अतिक्रमण झालं, कोणी सपाटीकरण करून घेतलं, त्याच्यावर शेती चालू आहे अनेक वर्ष. कारण की लोकांचा असा समज होता की पाऊस पडणारच नाही आणि पडला तर एवढा पडणार नाही. ते 100 फुटाचं पात्र झालं, 20 फूट पाणी आलं, 150 फुटाच्या त्या प्रवाहाचं, शेतीचा नदीचा प्रवाहच बदललेला आहे. जिथून नदी जायची तिथून आता पाणी नाही, त्याच्या बाजूने वळती घेऊन पाणी चाललंय. हे सत्य आहे की नाही सत्य? ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ते नुकसान जे आहे, काही जरी असलं, ज्याच्याकडे गुंठा जमीन नव्हती त्यांनी ती शेती कसली, हा त्याचा दोष मानता येणार नाहीये. त्यांनी पोटासाठी केलेली ती मेहनत होती, म्हणून त्याला सुद्धा आपल्याला दोषी धरता येणार नाही. म्हणून यांना मला या अंदाज म्हणजे मला खात्री आहे, या टायमाला सरकार खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहील. चिंता करू नका, आम्ही पण तुमच्या इथे.
परंतु तालुक्यात आल्यानंतर मला तसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये यायला थोडी भीतीच वाटते. कोण माणूस कुणाच्या तोंडावर काय बोलल, मागं काय बोलल, काही भरोसाच नाही. आता हे स्टेजवरचे बसलेले लोक तुम्ही पाहिले, किती चांगले लोक आहेत. तुम्हाला माहिती आहे कोणत्या इलेक्शनमध्ये कोणी कुणाचं काय काम केलं, मी सगळी माहिती घेतली. कोणी कुणाला चार्ज देण्यासाठी कसं कसं हात में हात मिलाते लोक. आता या स्टेजवर म्हणतात भैया साहेब आपण बरोबर राहू. अरे तुम्ही बरोबर होते म्हणून तर तेही निवडून आले, तुम्ही राजकारण करून घेतलं ना.
म्हणूनच त्यांना आता परत घेऊन येतो ना, एकदा मी त्यांच्या बरोबर गेलो, आता माझ्या बरोबर येणार.
मी बोललो ते खरं, हे मान्य केलं का नाही? राजकारणामध्ये काही घडू शकतं, त्याची चिंता करू नका. भैया साहेब तुम्ही बोलल्यानंतर कोणती त्यांनी रिॲक्शन दिलेली नाही, याचा अर्थ तुमच्या गोष्टीला त्यांच्याकडे आणखी आहे ती जागा त्यांनी ठेवलेली.
नाही नाही साहेब, मला आत्मविश्वास आहे, फक्त अडचण असल्यामुळे दिली नाही. आम्ही एकांतात बोलतो परत.
असं राजकारण कुठं पाहिलंय का तुम्ही? येरमाळ्याचं राजकारण, करमाळ्याचं राजकारण, तुमच्यासारखे देव माणसं पाहिजे. खरा राजकारणी कोण असेल ना, तुमचा आमदार आहे. काही न बोलता तो आपला होतो, जे जाणतो भाई.
तुला राईट ओळखलं.
ते भैयासाहेब करो, हे भैयासाहेब ते काय करो का हे भैयासाहेब करो, आपला तो ठीक आहे. आमदार साहेब असाच राहा. बघा मी बोललो तुम्हाला त्रास झाला बरं का, बोलूच नका. मग आमच्या विधानसभेमध्ये सुद्धा असेच लोक आहेत. तुम्ही आता आले तुम्हाला कल्पना येईल. मला मी 4 टर्म आहे तिथं आमदार, 10 वर्ष मी नगरसेवक होतो, 20 वर्ष आमदार आहे मी. मी सगळ्या गोष्टी आता मला जमायला लागल्या. एकदा मी असंच विधानसभेत गेलो, नवीन नवीन महानगरपालिकेमध्ये होतो, हे धडाकेबाज काम करायचो. कधी मी फाईल घेऊन अधिकाऱ्याकडे गेलो नाही, काम चांगलं करतोय, अधिकाऱ्याने फाईल फिरून माझ्याकडे आणल्या, मंजूर करून आणायचा. 10 वर्ष विधानसभेत गेलो, नवीन आमदार, तडफदार आमदार, हे आवाज है अपना, गेलो त्या सभागृहात. माझा एक मित्र पहिला आमदार झालेला होता, त्याला म्हणलं मला भाषण करायचं.
पण भाषण करायचं, बस ना गपचूप. अरे मला असं काय करतो यार? मी महानगरपालिकेमध्ये भाषण करायचं तर सगळे नगरसेवक ऐकायचे, शांतपणे ऐकायचे, मला इथं भाषण करायचं. अरे तू गप बस ना मध्ये यार. आता माझी दुसरी टर्म आहे, तुझी पहिली टर्म आहे, ठीक आहे, नंतर कधीतरी बोल. म्हणजे तू असं काय बोलतो यार? लोकांमध्ये आपला मेसेज गेला पाहिजे. आजकाल तुम्ही पाहता ना, एखादा आमदार उभा राहिला आणि फक्त एखादा शब्द जरी बोलला तर त्याची रील येते. मी जेव्हा जिद्द केली तर त्यांनी सांगितलं, तुला भाषणाची लयच किडा आहे का तुला? ते समोर बसलेला माणूस तुला ओळखतोस का? म्हणलं, एवढं तर नाही, पण तो पाहिल्यासारखं वाटतं. तुला कोण आहे तो? म्हणजे सांगोल्याचे आमदार आहेत, 10वी का 11वी टर्म होती का काय? गणपतराव देशमुख आहेत म्हणे, ते सगळं सभागृह त्यांचा सन्मान करतो, सगळ्यांमध्ये त्यांची इज्जत आहे म्हणे. परंतु जेव्हा पहिल्यांदा निवडून आले, आजही दुष्काळ, तेव्हा दुष्काळावर बोलत होते आणि आजही दुष्काळावरच बोलतात म्हणे. म्हणजे इतके वर्ष निवडून आल्यानंतर सुद्धा सांगोल्याचा दुष्काळ कधी हटला नाही, ते ते कंटिन्यू राहिले म्हणे. आणि तू काय बोलणार आहेस? आणि बोलायचं तर फक्त सोपं आहे. तू कॉर्पोरेशन मध्ये होतास ना, तर आपण म्हणायचो की नळाला पाणी नाही आलं, कॉर्पोरेशन हे नाही झालं, फक्त म्हणायचं राज्यामध्ये पाण्याचा तुटवडा आहे. वार्डाचं नाव न घेता राज्याचं नाव घ्यायचं. लाईट दर 2 तासांनी तुझ्या घरची जात जरी असली, लाईटचा तुटवडा आहे असं म्हणलं का तो सगळ्या महाराष्ट्राला लागू होतो तो शब्द, आणि त्यालाच भाषण म्हणतात. तसं आहे तुमचं. तुम्ही लोक इतके हुशार आहेत, तुम्ही 2 उदाहरण दिले, त्यांनी एक उदाहरण दिलं, अरे परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला एक सांगतो, एक व्यापारी तो रोज देवाच्या दर्शनाला जायचा. सकाळी सकाळी असतं, व्यापाराचं एक असतं, देवदर्शन करतो, रोज देवदर्शनाला जायचं. जाताना पाहायचं की मंदिराच्या समोर एक लाईन लागलेली आहे, तिथं एक जण कटोरा घेऊन भीक मागत बसलेला आहे. त्या व्यापाराच्या मनामध्ये नेहमी खटकायचं की हा माणूस कोण आहे, भिकारी म्हणलं तर भिकारी दिसत नाही.
चांगला गोरा चिट्टा आहे, म्हातारा जरी असला तरी गोरा चिट्टा आहे. हा भीक का मागतोय, याची काय पार्श्वभूमिका आहे? तर त्यांनी त्याच्या एका मित्राला विचारलं, अरे म्हणे हा माणूस मी रोज येतो जातो भीक मागत बसतो, म्हणे हा माणूस आहे कोण? अहो म्हणे याचा एक काळ याच्या बापदादाची एवढी जायदाद होती की ती मोजता येत नव्हती, पण काही कारणास्तव ती गेली, त्याची ही अवलाद आहे, आता याच्याकडे काही नाही राहिलं, ते कटोरा आहे, तो भीक मागत बसतो. त्याने विचार केला कशी गेली असेल, काय गेली असेल. पुन्हा त्याच्या मनामध्ये शंका आली की हा माणूस भीक का मागतो. त्यांनी हळूच त्या कटोरा